हाय मित्रांनो, नमस्कार. तुमचं अजय शिल्पा व्लॉग्समध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि तुम्हाला सांगायचं झालं आज तर काय सांगू तुम्हाला माहिती का, लाईट गेलेली आहे, घरामधली एकही शेगडी चालत नाहीये, इंडक्शन पण चालत नाहीये, गॅसही संपलेला आहे. आणि अशा वेळेस आम्ही काय करतो तुम्हाला सांगतो मित्रांनो. तर मित्रांनो, अशा वेळेस मी घरच्यांना सांगितले काय करायचं, तर ती तयारी चालू आहे, तुम्हाला दावतो मित्रांनो. इतकी दणदणून तयारी चालू आहे, मला चहा प्यायची तलब झालेली आहे. आणि इकडे काय करते हा का, काय होतंय?
बंद होत आहे, पेट नाही, एक बी काडी चालू नाही.
कस काय पेटन काडी चाल ना?
तुझ्या खिशा बिशात बघ दुसरं आहे का.
देवापाशी डबड असेल.
नाही डबडं, जा.
तर मित्रांनो, ह्यांना सांगितलं चूल पेटवायची, मस्तपैकी चुली आज स्वयंपाक करायचा. फक्त लाईट नाही आली पाहिजे थोड्या वेळ. लाईट आले की परत ह्या अशी चूल पडून राहील आणि घरात निघतील लगेच स्वयंपाक करायला. बाया लई चॅप्टर आहेत आमच्या दोघी सासूना, एकदम चॅप्टर आहेत, चॅप्टर डेंजर आहेत.
पेटलं, पेटलं.
पेटलं का? तर मित्रांनो थांबा, मी ह्यांना चूल पेटवून देतो. दरगत आहे असं इथं धर, फक्त इकडे नको धरू.
काढत नाही सगळं.
अग त्याला मिश्रीची पावर नाही लागत, त्याला पार भिजवून आणले. आणि कसं पेटायचं?
सांगते काय डबडत नाही म्हणून.
काय दाद्या?
काढायला लगेच जबर असलं तुझ्यापाशी डबडं तुझ्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे मी चूल पेटवलेली आहे. ह्यांना काही चूल पेटत नाही घरच्यांना, मला शेवटी पेटवावं लागली चूल, का तर ह्याचे सराव मला झालेला आहे, सारखा स्वयंपाक करावा लागतो ना मला. ह्या दोघी लय आराम करतात, माझ्या हातचा स्वयंपाक खात्यात आणि माझ्यावर दादागिरी करतात.
ए जा गं. पळ, पळ, बेल नाही घेऊन पळ. तर तुला चपाती आणि
तर मित्रांनो, चहा प्यायची तलब झाली लय आणि चुलीवरचा चहा प्यायची तर लयच तलब झाली. आता चुलीवरचा चहा मस्तपैकी बनवणार आहे. पातेली काळी झाले, परत मलाच घासावं लागणार आहे. तर खरं सांगत नाही तुम्हाला, खोटं सांगतोय बरं का. मी नाही भांडी घासत, त्या दोघी घासतात. आता तुम्ही लगेच मला गावात आले की चिडावताल, आबा भांडी घासतो काय रे असं म्हणताल, हाय का नाही? आका काय करते?
आणायचंय का तुला त्याचं पातेलं?
काय?
नाही तर मला चपाती करायचं.
अयो लागा एखादं म्हणून चहा धर आबा तुला करून देतो. अयो ताई तू लगेच घेऊन आली वय. अगं मला चहा प्यायचा आहे ताय.
जा आणायचं असलं तर.
बघा मित्रांनो, जाळ कसला चाललेला आहे जबरदस्त. अशी चूल पेटवून देतो मी. कोणाला चूल पेटवायला पाहिजे असेल तर नक्की सांगा कमेंट करून मला. मस्तपैकी चूल पेटवून दिली जाईल. हा, एक नंबर चूल पेटवायला येते मला, खरं सांगतोय मी, खोटं सांगत नाही. फक्त मला तसला काळा कागद पाहिजे टमाट्याचा.
ए, गप ना.
एक मिनिट मित्रांनो, ब्लॉगमध्ये असंच बनवून राहा. माझं चहाचं पातेलं घेऊन येतो, नाही तर आई मला चहाच द्यायची नाही, तसंच उपाशी राहावं लागणार. आज उपास आहे, ह्यांना चपात्या होत्या पण मला काय व्हायचंय, काहीच नाही. म्हणून थांबा 2 मिनिटं, चहा पित नाही पण थोडासा घेतो ना, उपवास आहे.
काय मित्रांनो, लय इच्छा झाली ती चहा प्यायची चुलीवरती, तेवढ्यात लाईट सोडली. वायरमॅन मामाला काय काम होतं का नव्हतं? थोडी लेट लाईट सोडली असते म्हणून काय झालं असतं? हा, चुलीवर म्हणलं चहा प्यावा मस्तपैकी, चूल पेटलेली होती. तुम्ही पण लाईट सोडली राव मामा, काय राव असं असतं का कुठं? हा, चुलीवरची आज स्वयंपाक खायला भेटला असता गरीबाला, तुम्ही लाईट सोडली. आता करतील रे आज मस्तपैकी स्वयंपाक शेगडीवरती. गॅस तर संपलाय, आता कवा आणायचा भरून? संध्याकाळ उद्या बिद्या बघता येईल, आणता येईल. काय म्हटलं चुलीवरचा चहा आता मस्तपैकी पिऊ. आणि कुशाल लाईट सोडली मामांनी. हा बघा, हाय का? हे चुकीचं केलं मामा तुम्ही, अजिबात लाईट नव्हती सोडायला पाहिजे. आता मला चहा प्यावा लागेल शेगडीवरचा. चला तर मग मस्त चहा पितो. आपला हा छोटासा ब्लॉग होता तो, त्याच्या पण मामाने पाणी फिरलं, वायरमॅन मामाने. त्यामुळे आता पितो चुलीवरचा नाही चहा, शेगडीवरचा चहा पितो. त्यामुळे आता तुम्ही आनंद घेऊ शकत नाही मित्रांनो. आता मी तरी काय करणार? मामांनी लाईट सोडली नसती तर आता मस्तपैकी आपण चुलीवरचा चहा पित बसलो असतो, माहिती का तुम्हाला? आता बघा किती आनंद झालाय आईला तर, बायको तर तिकडे नाचते या डीजे लावून. त्यामुळे मित्रांनो आता जे भेटते तेच खाऊन पिऊन घेतो आणि जातो भेंडी तोडायला. तुम्ही ब्लॉगमध्ये बनवून राहिल्याबद्दल तुमचं धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर जावा, आपले कॉमेडी व्हिडिओ असतात, ब्लॉग असतात, नक्की जाऊन बघा. आवडले तर व्हिडिओला शेअर करा, चॅनलला पण शेअर करा आणि जास्तीत जास्त कमेंट करा. त्याचबरोबर लाईक करायला पण विसरू नका मित्रांनो. आणि जे नवीन आहेत त्यांनी चॅनलवरती जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्याबरोबरच चॅनलचं बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून आलेले आमचे नवीन आतरंगी आणि कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. तर भेटू आपण नंतर एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला माझा छोटासा बाय बाय. काळजी घ्या सर्वजण.